नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आज आपण पोलीस भरतीकरिता महत्त्वाचा प्रश्न संच पाहणार आहोत. आज 20 प्रश्न आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा, अति महत्त्वाचे प्रश्न आहेत. आवाज येतो का? कमेंट मध्ये सांगा. आवाज येत आहे का? तर पूर्ण प्रश्न 20 आहेत. प्रश्न क्रमांक 1, हिंगोली शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? पर्याय 1 कयाधू, पर्याय बी तापी, पर्याय सी नाग, पर्याय डी इंद्रायणी. लवकरात लवकर उत्तर देत चला, कमीत कमी वेळामध्ये आपला जास्तीत जास्त अभ्यास झाला पाहिजे. प्रश्न क्रमांक 1, हिंगोली शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? पर्याय 1 कयाधू नदी, पर्याय बी तापी नदी, पर्याय सी नाग नदी, पर्याय डी इंद्रायणी नदी. याचं उत्तर आहे 1 कयाधू नदी. हिंगोली शहर हे कयाधू नदीच्या काठावर वसलेले आहे. स्पर्धा परीक्षा विशेष, Sarthak gaming, Saurabh, very good. कोणते शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे याची माहिती. दिल्ली हे शहर यमुना नदीच्या काठावर वसलेले आहे. वाराणसी हे शहर गंगा नदीच्या काठी वसले आहे. अहमदाबाद साबरमती नदीच्या काठी वसलेले आहे. कानपूर हे शहर गंगा नदीच्या काठी वसलेले आहे. प्रयागराज गंगा, यमुना आणि सरस्वतीची या तिन्ही नद्यांच्या संगमावर आहे.
पाटणा गंगा नदीच्या काठी वसलेले आहे. हरिद्वार गंगा नदीच्या काठी वसलेले आहे. आग्रा यमुना नदीच्या काठावर आहे. मथुरा यमुना नदीच्या काठावर आहे. मिरज कृष्णा नदीच्या काठावर आहे. सोलापूर कृष्णा नदीच्या काठावर आहे. सातारा कृष्णा नदीच्या काठावर वसलेले आहे. मंगळुरू हे कावेरी नदीच्या काठावर आहे. त्रिवेंद्रम कावेरी नदीच्या काठावर आहे. नांदेड हे शहर गोदावरी नदीच्या काठावर वसलेले आहे. अहिल्यानगर गोदावरी नदीच्या काठावर आहे. अकोला मोरणा नदीच्या काठावर आहे. जबलपूर नर्मदा नदीच्या काठावर वसलेले आहे. राजकोट नर्मदा नदीच्या काठावर आहे. गांधीनगर साबरमतीच्या काठावर वसलेले आहे. हैदराबाद मुसळ नदीच्या काठावर वसलेले आहे. सिकंदराबाद मुसळ नदीच्या काठावर आहे. धुळे पांझरा नदीच्या काठावर आहे. जबलपूर नर्मदा नदीच्या काठावर आहे. अयोध्या शरयू नदीच्या काठावर वसलेले आहे. पणजी मांडवी नदीच्या काठावर आहे. उज्जैन क्षिप्रा नदीच्या काठावर आहे. नागपूर नाग नदीच्या काठावर वसलेले आहे. पंचमढी तवा नदीच्या काठावर वसलेले आहे. भुसावळ तापी नदीच्या काठावर वसलेले आहे. सुरत तापी नदीच्या काठावर वसलेले आहे. श्रीनगर झेलम नदीच्या काठावर आहे. गंगाखेड गोदावरी नदीच्या काठावर आहे. नाशिक हे शहर गोदावरी नदीच्या काठावर आहे. गोदावरी नदीचा उगम नाशिक येथील त्र्यंबकेश्वर येथे आहे. पैठण हे शहर गोदावरी नदीच्या काठावर आहे. कोलकाता हे शहर हुगळी नदीच्या काठावर वसलेले आहे. हावडा हुगळी नदीच्या काठावर आहे. सांगली कृष्णा नदीच्या काठावर आहे. विजयवाडा कृष्णा नदीच्या काठावर आहे.
बद्रीनाथ अलकनंदा नदीच्या काठावर आहे. जम्मू तावी नदीच्या काठावर आहे. पटना गंगा नदीच्या काठावर आहे. महाड सावित्री नदीच्या काठावर वसलेले आहे. कोल्हापूर पंचगंगा नदीच्या काठावर वसलेले आहे. प्रश्न क्रमांक 2, सैन्य अभ्यास जल थल रक्षा 2025 चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? पर्याय A Maharashtra, B Gujarat, C Rajasthan, D Meghalaya. प्रश्न क्रमांक 2, सैन्य अभ्यास जल थल रक्षा 2025 चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? पर्याय A Maharashtra, B Gujarat, C Rajasthan, D Meghalaya. याचं उत्तर आहे बी गुजरात. द्वारका येथे जल थल रक्षा 2025 लष्करी सरावाचे आयोजन करण्यात आले होते. या सरावात 11 अहमदाबाद आणि 31 जामनगर लष्कराच्या तुकड्या तसेच भारतीय तटरक्षक दल आणि मरीन पोलिसांचा सहभाग होता. प्रश्न क्रमांक 3, शिक्षा संजीवनी विमा योजना कोणत्या राज्याने लॉन्च केली आहे? पर्याय A Maharashtra, B Gujarat, C Rajasthan, D Meghalaya. प्रश्न क्रमांक 3, शिक्षा संजीवनी विमा योजना कोणत्या राज्याने लॉन्च केली आहे? पर्याय A Maharashtra, B Gujarat, C Rajasthan, D Meghalaya. याचं उत्तर आहे सी राजस्थान. प्रश्न क्रमांक 4, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीत कोणते राज्य अव्वल ठरले आहे? पर्याय A Karnataka, B Gujarat, C Rajasthan, D Maharashtra. प्रश्न क्रमांक 4, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीत कोणते राज्य अव्वल ठरले आहे? पर्याय A Karnataka, B Gujarat, C Rajasthan, D Maharashtra. त्याचे उत्तर आहे डी महाराष्ट्र.
प्रश्न क्रमांक 5, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग अंतर्गत महाराष्ट्रात सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात प्रकल्प मंजूर आहेत? पर्याय A Chhatrapati Sambhajinagar, B Nagpur, C Pune, D Nashik. प्रश्न क्रमांक 5, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग अंतर्गत महाराष्ट्रात सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात प्रकल्प मंजूर आहेत? पर्याय A Chhatrapati Sambhajinagar, B Nagpur, C Pune, D Nashik. त्याचं उत्तर आहे ए छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक 6, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? पर्याय A Gopal Krishna Gokhale, B Gopal Ganesh Agarkar, C Gopal Hari Deshmukh, D Mahatma Gandhi. प्रश्न क्रमांक 6, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? पर्याय A Gopal Krishna Gokhale, B Gopal Ganesh Agarkar, C Gopal Hari Deshmukh, D Mahatma Gandhi. याचं उत्तर आहे ए गोपाळ कृष्ण गोखले. प्रश्न क्रमांक 7, भारत कृषक समाजाची स्थापना कोणी केली? पर्याय A Mahatma Phule, B Vitthal Ramji Shinde, C Gopal Krishna Gokhale, D Panjabrao Deshmukh, doctor Panjabrao Deshmukh. प्रश्न क्रमांक 7, भारत कृषक समाजाची स्थापना कोणी केली? A Mahatma Phule, B Vitthal Ramji Shinde, C Gopal Krishna Gokhale, D doctor Panjabrao Deshmukh. याचे उत्तर आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख. प्रश्न क्रमांक 8, सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए गंगा नदी, बी गोदावरी नदी, सी महानदी, डी नर्मदा नदी. प्रश्न क्रमांक 8, सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? पर्याय ए गंगा नदी, बी गोदावरी नदी, सी महानदी, डी नर्मदा नदी. याचे उत्तर आहे डी नर्मदा नदीवर. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणते राज्य भारताच्या पूर्व किनाऱ्यावर वसलेले नाही? पर्याय A Kerala, B Tamil Nadu, C Andhra Pradesh, D Odisha.
प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणते राज्य भारताच्या पूर्व किनाऱ्यावर वसलेले नाही? पर्याय A Kerala, B Tamil Nadu, C Andhra Pradesh, D Odisha. याचं उत्तर आहे ए केरळ. लक्ष द्या, भारताच्या नकाशावरून या प्रश्नाचे उत्तर आपल्याला पाहता येते. केरळ बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 10, आंध्र प्रदेशचे विभाजन करून तेलंगणा राज्य हे 29वे राज्य कधी निर्माण करण्यात आले? पर्याय ए 1 जून 2014, बी 2 जून 2014, सी 3 जून 2014, डी 4 जून 2014. प्रश्न क्रमांक 10, आंध्र प्रदेशचे विभाजन करून तेलंगणा राज्य हे 29वे राज्य कधी निर्माण करण्यात आले? पर्याय ए 1 जून 2014, पर्याय बी 2 जून 2014, पर्याय सी 3 जून 2014, पर्याय डी 4 जून 2014. याचे उत्तर आहे 2 जून 2014. पर्याय बी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 11, गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक कोण आहेत? पर्याय A Rabindranath Tagore, B Pandit Jawaharlal Nehru, C Mahatma Phule, D Sant Dnyaneshwar Maharaj. प्रश्न क्रमांक 11, गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक कोण आहेत? पर्याय A Rabindranath Tagore, B Pandit Jawaharlal Nehru, C Mahatma Phule, D Sant Dnyaneshwar. या प्रश्नाचे उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. पर्याय ए बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 12, ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांची नेमणूक करण्याचा अधिकार कोणास आहे? पर्याय ए जिल्हाधिकारी, बी तहसीलदार, सी उपविभागीय अधिकारी, डी गट विकास अधिकारी. प्रश्न क्रमांक 12, ग्राम महसूल अधिकारी यांची नेमणूक करण्याचा अधिकार कोणास आहे? पर्याय ए जिल्हाधिकारी, बी तहसीलदार, सी उपविभागीय अधिकारी, डी गट विकास अधिकारी. याचे उत्तर आहे जिल्हाधिकारी.
प्रश्न क्रमांक 13, स्वराज्य पक्षाचे संस्थापक कोण होते? पर्याय ए Subhashchandra Bose, B Lokmanya Tilak, C Chittaranjan Das, D Mahatma Phule. प्रश्न क्रमांक 13, स्वराज्य पक्षाचे संस्थापक कोण होते? पर्याय A Subhashchandra Bose, B Lokmanya Tilak, C Chittaranjan Das, D Mahatma Phule. याचे उत्तर आहे चित्तरंजन दास. सी पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 14, भारतामधून जाणारे कर्कवृत्त खालीलपैकी कोणत्या राज्यातून जात नाही? पर्याय A Gujarat, B Rajasthan, C Maharashtra, D Chhattisgarh. प्रश्न क्रमांक 14, भारतामधून जाणारे कर्कवृत्त खालीलपैकी कोणत्या राज्यातून जात नाही? पर्याय A Gujarat, B Rajasthan, C Maharashtra, D Chhattisgarh. याचे उत्तर आहे सी महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 15, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? पर्याय ए 1 मे 1960, पर्याय बी 1 मे 1961, पर्याय सी 1 मे 1962, पर्याय डी 1 मे 1963. प्रश्न क्रमांक 15, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? 1 मे 1960, पर्याय बी 1 मे 1961, पर्याय सी 1 मे 1962, पर्याय डी 1 मे 1963. तर याचे उत्तर आहे पर्याय ए 1 मे 1960. महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेला मध्य प्रदेश राज्य आहे. महाराष्ट्र राज्याच्या पूर्वेस छत्तीसगड राज्य आहे. महाराष्ट्र राज्याच्या आग्नेयेस तेलंगणा राज्य आहे. महाराष्ट्र राज्याच्या पश्चिमेस अरबी समुद्र आहे. हे लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्याच्या सभोवताली लागून असलेले 6 राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक 16, दत्तक वारसा नामंजूर करून संस्थाने खालसा करण्याचे धोरण कोणी स्वीकारले? पर्याय ए लॉर्ड लिटन, पर्याय बी लॉर्ड रिपन, पर्याय सी लॉर्ड डलहौसी, पर्याय डी लॉर्ड कॅनिंग. प्रश्न क्रमांक 16, दत्तक वारसा नामंजूर करून संस्थाने खालसा करण्याचे धोरण कोणी स्वीकारले? पर्याय क्रमांक 1 A Lord Lytton, B Lord Ripon, C Lord Dalhousie, D Lord Canning. उत्तर आहे लॉर्ड डलहौसी.
प्रश्न क्रमांक 17, क्षेत्रफळाच्या बाबतीत महाराष्ट्र राज्याचा कितवा क्रमांक लागतो? पर्याय ए पहिला, पर्याय बी दुसरा, पर्याय सी तिसरा, पर्याय डी चौथा. आपल्या भारतातील सर्व राज्यामध्ये महाराष्ट्राचा क्षेत्रफळाच्या बाबतीत कितवा क्रमांक लागतो? पर्याय ए पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. याचे उत्तर आहे तिसरा. सी पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 18, वाशिम जिल्हा केव्हा निर्माण झाला? पर्याय ए 1 जुलै 1997, बी 1 जुलै 1998, सी 1 जुलै 1999, डी यापैकी नाही. कोणता जिल्हा कधी निर्माण झाला याची माहिती आवश्यक आहे. यावरही आधारित प्रश्न विचारला जातो. महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 18, वाशिम जिल्हा केव्हा निर्माण झाला? पर्याय ए 1 जुलै 1997, बी 1 जुलै 1998, सी 1 जुलै 1999, डी यापैकी नाही. तर याचे उत्तर आहे 1 जुलै 1998. सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती 1 मे 1981, जालना जिल्ह्याची निर्मिती 1 मे 1981, लातूर जिल्ह्याची निर्मिती 16 ऑगस्ट 1982, गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती 26 ऑगस्ट 1982, वाशिम जिल्ह्याची निर्मिती 1 जुलै 1998, नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती 1 जुलै 1998, गोंदिया जिल्ह्याची निर्मिती 1 मे 1999, हिंगोली जिल्ह्याची निर्मिती 1 मे 1999 आणि पालघर जिल्ह्याची निर्मिती 1 मे 2014. पालघर जिल्ह्याची निर्मिती 1 ऑगस्ट 2014. उर्वरित काही जिल्ह्याची निर्मिती आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. आता प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्रात मॅंगनीज सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात आढळते? पर्याय ए Buldhana, B Akola, C Ratnagiri, D Nagpur.
प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्रात मॅंगनीज सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात आढळते? आपण खनिज संपत्तीवर आधारित एक क्लास घेतलेला आहे, ते लेक्चर पूर्ण पाहून घ्या तुम्ही. प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्रात मॅंगनीज सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर याचे उत्तर आहे डी नागपूर. प्रश्न क्रमांक 20, महाराष्ट्रात किती राष्ट्रीय उद्याने आहेत? पर्याय ए 5, पर्याय बी 6, पर्याय सी 7, पर्याय डी 8. याचे उत्तर आहे पर्याय बी 6, 6 राष्ट्रीय उद्याने आहेत. धन्यवाद मित्रांनो. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रांना शेअर करा.